सुरवातीला तुमचं नाव सांगा परिचय सांगा काय तुमचे नाते आहेत आणि काय तुम्हाला कळवलं गेलं काय माहिती दिली गेली त्याबद्दल सविस्तर माझं नाव जमुना गोविंद जगदाळे जे पहलगामचं जे झालं त्या त्यात ता, माझे दीर संतोष जगदाळे आणि त्यांची बायको आणि मुलगी होती तर दुःखद असं की माझे ते धीर ते नाही येत आता पण माझी मुलगी आणि जाऊ ठीक आहेत तुम्हाला काही माहिती देण्यात आली म्हणजे काय पुणे आरोग्य किंवा कोणी पोलीस अंतिम वगैरे असं काही आणि पार्थिव कधीपर्यंत आणलं जाणार आहे त्याबद्दल साधारण संध्याकाळी वगैरे आणणार आहेत आणि संध्याकाळी म्हणजे तसं फडणवीस सरांनी सांगितलं की लवकर झालं तर आम्ही पाठवण्याचा प्रयत्न करतोय तुमच्या फॅमिलीला पण अजून प्रोसिजर त्यांची होत असेल त्यामुळे कदाचित संध्याकाळी लगभग पाच सहा वाजेपर्यंत कदाचित पार्थिव आण तुम्हाला माहिती दिली गेली आहे त्यात नेमकं काय सांगितलं किती जखमी आहे कोण सुरक्षित आहे सध्या काय तिकडे परिस्थिती आहे नाही माझे दीर तर नाहीच आहेत त्यांना पण त्यांची बायको आणि मुलगी सेफ आहेत ते त्यांच्याबरोबर बरोबर फोनवर जेव्हा बोलणं झालं तिकडे परिवारातल्या लोकांसोबत तेव्हा काय म्हणतायत परिवारातले सदस्य काय सांगतात तिकडे नाही माझी जाऊ ते, ते बोलूच शकत नाहीये तिच्यावर एवढं अचानक तिच्या समोर सगळं झाल्यामुळे पण ती मुलगी माझी आहे पण आम्ही तिला जास्त त्रास देत नाही होत कारण ती तरी एकटी लहान आहे किती जणांची बोलणार किती तारखेला गेले होते, किती होते। आज दिवस दिवस आणि जाऊन तिसरा आहे ते गेले होते शेवट कई ते जाण्यापूर्वी मला काही भेटले नाहीत खरं पण आता एकाच घरी राहतो तर तसं भेटणं होत